मागील वादामधनं 5 जणांच्या टोळक्यानं एका युवकावरती कोयत्यानं वार करत प्राणघातक हल्ला केलाय. पाथर्डी फाटा परिसरामध्ये नरहरी लॉन्स इथे ही घटना घडली आहे. युवकाला गंभीर अवस्थेमध्ये खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. तर रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता. दरम्यान जखमी युवकानं संशयितांची नावं सांगितली आहेत अशी माहिती समोर येते आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. मेडिकल स्टोअरमध्ये आलेल्या युवकावरती मागील वादामधनं 5 जणांच्या टोळक्यानं कोयत्यानं प्राणघातक हल्ला केल्याचा प्रकार हा 23 मार्च रोजी रात्री 8:30च्या सुमारास नरहरी लॉन्स इथे घडलाय. युवकाला गंभीर अवस्थेमध्ये खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रात्री उशिरापर्यंत संशयितांचा शोध सुरू होता. इंदिरानगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. रितेश लाटे हा मेडिकलमध्ये आला होता. तिथून बाहेर येताना दुचाकीनं आलेल्या 5 संशयितांनी त्याच्यावरती कोयत्यानं हल्ला केलाय. हल्ला केल्यानंतर संशयित फरार झालेत. युवकाला गंभीर जखमी अवस्थेमध्ये खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. वरिष्ठ निरीक्षक रामदास शेळके यांच्या पथकाकडनं हल्लेखोरांचा शोध सुरू होता. जखमी युवकानं संशयितांची नावं सांगितली आहेत. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.